काय आपण आगाव विरी करायची नसते तरी मनोरंजन होत ते व्याख्या बदललेली आहे आणि प्रतिदून दाखवलेलं आहे काही वाईट बोलायची गरज असते माणसं थांबतात अगदी छान प्रतिसाद करतात आपण फक्त देणारा तेवढा सक्षम पाहिजे आज या आमच्या नवज्योत मंडळानं एक नवीन पाळणा घातलाय की आज या उपनगरामध्ये पहिलाच हा शकुत्राचा कार्यक्रम याच्यानंतर अनेक कार्यक्रम होतील पण इतिहासात या नवज्योत या मंडळाच कायम नाव त्या ज्योतीसारखं पेटत राहणार आहे येवत राहणार आहे तर यांच कस किती पण प्रेमाने बोला किती त्यांना सन्मान द्या जे हागणदारीला एखादा गुरु सभागृह असतो ना ले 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 ले, ते तिथं जाण तिथं जाणार नाही ते दाखवून दिलेलं आहे आणि एखाद्याला प्रेमानं आपण बोलल्यानंतर त्याला प्रेम घेण्याची त्याची पात्रता नसेल दुसऱ्या भाषेत त्याची लायकी नसेल तर त्याची अवकाश दाखवणं गरजेचं असत आणि असे कित्येकांची खाज आपण मिटवलेली आहे आता वेळ आली आहे सँडीची म्हटलं आय लव्ह यू सँडीची बोलतात तुमची पण पिकली माझी पण पिकली प्रेमाला वय प्रेमाला वय नसत ती पिकलेली असो आयता तुम्ही टोपी तुम्ही टक्कल झालेली असो प्रेमाला वय ना प्रेम पैसा आलं राजेश कासरंग माऊली दोनशे रुपये मला म्हणतात पैसा आलं पैसा आलं म्हणतात भीक माग बोल भीक माग आता हे दोनशे रुपये मला आले बारी सोडून मी भार गेलो गो भीक मागायला त्याने काय भीक दिली का आपल्याला हे जे प्रचंड आपल्या आविर्भावात आहेत घमेंडीत आहेत त्यांना कळत नाही डोळे लाल करून येतात त्यांना कळत नाही आपण काय बोलतोय मी हे आता भीक करणार आहेत का शायरांचा सन्मान करणार आहेत या तुऱ्याच्या साजामध्ये हे माऊली आले मी तुमच्याकडे पैसे मागितलं हो खरं ना मग मग आता मला भीक मागा म्हणतात हे पटलं तुम्हाला पटलं नाही मग बोलत फरमाईश लंबोदरा आलेले ओम ओम उमेश जोशी यांच्याकडून दो, दोनशे रुपयाचं पारितोषिक धन्यवाद आणि हे नंतर घेतो नाव तर आता मला सांगा शक्ती म्हणजे काय एखाद्याला हिजडा बोलणं छक्का बोलणं हे असले काही भाग नाही शक्ती तुरा भाग म्हणजे शास्त्राचा भाग याचा प्रश्न आणि उत्तर यांनी एवढं सगळं मला बोललं गाण्यात हिजडा बोललं शक्तीच्या मूळ घ्याव्याच्या प्रश्नातून उत्तराबद्दल काय बोलले मी प्रश्न त्यांना विचारला त्यांनी एका एक शब्दात सांगितलं उत्तर बरोबर आहे की चूक नाही मी उत्तर दिलं पण त्यांनी इथं सांगितलंय म्हणजे ते उत्तर मान्य झालं आणि जर बुवा थोडीफार जर एक टक्का जरी तुम्हाला लाज असेल शक्तीची थोडीफार एक टक्के लाज असेल जो तुमच्या आई वडिलांनी तुमच्या गुरुनी जो तुम्हाला त्याची जो जर जाण असेल आत्ताच्या आता आणि याच्यावर एक, एक सांगायचं सा। की लांबोरीने दिलेले प्रश्नाचं उत्तर हे चुकीचं आहे हे तेवढ सांगायचं सा। नाहीतर आयोजकांनी एकदा बोलवणार आणि सांगणार प्रश्न फुटला हा नंतर तो प्रश्न मला टाकला तर मी म्हणणार विषय कडा आता काय काय सांगायचं अजून मी आलेले पैसा आलं पैसा आलं नंतर म्हणत पैसे दिलं एका माणसानं बोललं नाही तुम्ही कॉपी करू शकता ओरिजिनल ओरिजिनल होत आहे एक एक मिनिट तुम्ही सगळ्यांनी रेकॉर्डिंग शूटिंग करा पण यूट्यूबला टाकू नका ती आमची जी एक लिगल टीम आहे ती त्याला ते स्ट्राईकिंग मारते तुमचं चॅनेल बंद पडतं कामाने तुम्ही मनोरंजनासाठी भारी रेकॉर्ड करा काही प्रॉब्लेम नाही आणि एक सांगू आज बारावा कार्यक्रम आहे मी कधी कोणाला बोललो नाही तुम्ही प्रेमाची वाटला विकास लांबोर युट्यूबला टाकलं की रेड अँड सर्कल नावाचं चॅनेल येतं ते माझंच आहे तुम्ही सबस्क्राईबर करा सबस्क्राईब करून ठेवा लईक आले त्याच्यात आहे तुम्हाला तुम्हा माझे वाटेल तर आलं आणि त्यांना फरमाईश झाली एवढ्या आविर्भाने वरती गेल्याने फाटलं वरती गेलं फाटलं बघितलं की नाही आलं या तुम्हाला या बघा शुभेच्छा भाऊ तुम्हाला विषय कसा आहे हा हॉल आहे चार ते सात होता आता आठ वाजले बघा विषयाला विषय देते मी काही वेळ नाही मिळाला पण एवढेही सांगतो बो तुमचा उत्तर आजही चुकीचा माझ्याकडनं काही गोष्टी कोणते चुकून राहिल्या असतील फक्त वेळ नव्हता लक्षात घ्या पैसा आलं तसं मला पैसा पण दिलं टाईम केला ना आणि फरमाईश पण होत्या पण बो मोठ्या मनात सांगतो अजूनही प्रयत्न करा आणि मान्य करणार शाहीर दोन वाऱ्या दिलं पैसा दिलं पैसा दिला करा वेळ होता बाकीच्या शाकल्या मराला वेळ होता पण आपल्या बारीत फक्त एक होता की बाबा उत्तर चुकीच किती वेळ लागला किती वेळ लागला सांगायला एवढं सांगायचं होता आणि त्यांना तिसऱ्या बारीत यावं लागलं तीन तीन बारी येतो पैसा आलं आकाश महागावकर योगेश जोशी मौली दोनशे रुपयाचं पारदर्श तर हा मात्र दोन रुपयाचं आता मला अजून पाच दहा मिनटं दे तर मंडळी एक शेअर घेऊ हा हे काय म्हणतात आय मी म्हटलं ना तर ह्यांना ते पटलेलं नाही मग आणि मला म्हणतात मी जॉनी जानेलीवर आहे ना ऐक ऐका हे कोण आहे अरे आपली वाटली म्हणून आय लव्हि बोललो अरे आपली वाटली म्हणून आई लव यु बोललो नंतर समाजला ही नकली बंडला है, है, है आ जनिलिवर आता जनिलिवर आईवरचं नाटक आहे भाई येऊ मुलाचा डायलॉग अजून बाकी आहे आपण असं मुलाला हलका सोडत नाही कमरेखांचा बोलत पण नाही आणि हलका सोडत नाही हा आपली वाटली म्हणून मी आई लव यु बोललो नंतर समाजला ही नकली बंडला है आरबी चालीवर मला मान्य कोणती एक दिवसाची ही रानू मंडल अजून एक घ्या हो दशानू अजून पाच मिनिटं तरी द्या मला तुमचं तेवढं घेतलं बघितलं असं ना तुम्ही हा अजून घेतो हां हा थांबा आज चार चाकी नको चल वर बैल गाड्यावर या नेणू बोले दादा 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 हा नेणू बोले बोलला वाला आज चार चाकी नको चल द्वार बैल गाड्यावर या अरे जर तुला मीळू भोळे वाटलो ये मोरे भाई चला वाड्यावर या ए भाजून काय नाही भाजून हे आज शटणे येतात आपण सन्मानाने वारी करतो सन्मानाने करतो तुम्हाला प्रेम दिलेला घेता येत नसेल तर असं घ्या हा एक फका देऊ या अरे हिनाच गाडी तुला शिकवली कोणी असून पुरुष झालतो फुगडी मी जर म्हणतो पदर घालायला बोललो तर म्हणतात तुकडं घालायला लावल साडी घालायला लागेल अरे शक्तीवाली आहे तुम्हाला वाटलं तर घालून या तुम्ही शक्तीवाले मी टोपीला पदर म्हणतो पुरुषाच्या डॉक्टर टोपी बाईच्या डॉक्टर पदर त्याच्यावर एक्शन बोलतो जरा हा आंबा अरे पदर म्हणजे नुसता पदर नाही स्त्रीचं ते अस्तित्व आहे आणि परमेश्वराने एक अर्थान दिलेलं पुण्याईच सत्व आहे त्या पदरला काय बोलू नका हा सन्मान केलेला आहे तुम्ही अरे ही ना जगाडी तुला शिकवली कोणी असुर पुरुष घालतोय फुगडी असुर पुरुष घालतोय फुगडी <usher> तुझी कर्म पडले दुगडी तुझी कर्म पडते दुगडी छक्का होऊ न घ्यासलास लुगडी तुझी कर्म पडले दुगडी छक्का होऊ न घ्यासलास लुगडी या ठिकाणी साईरा जोशी बघा जो अर्जुनाचा विषय होता तो ढुकडं लावून स्त्री झाला होता एका दिवसाचा तो विषय वेळ कमी आहे साईरा जोशी शंभर रुपयाचा पारदोशी जितेंद्र गोगल जितेंद्र घोगाल माऊली पाचशे रुपये गोगल बावली थँक्यू या ठिकाणी अनंत भुवळ शंभर रुपये पारितोषिक त्याचप्रमाणे वृंदा जोशी माऊली करून शंभर रुपये समीर कासरो राज दुर्गवले गिरीश बुगडे ओंकार दुर्गवले दोनशे रुपये त्याचप्रमाणे गार्गी आकाश मोहोगावकर महागावकर सॉरी गार्गी आकाश महागावकर शंभर रुपये योगेश जोशी रुपये वैभव अरविंद जोशी दोनशे रुपये राजेंद्र मस्कर शंभर रुपये आणि शरद गोपाल महाडी पन्नास रुपये थँक्यू मंडळी तर त्या ठिकाणी अजून एक विषय घेऊया बस पाच मिनिट लगेच लगेच आता एक दिलेला आहे बरोबर त्यांच्या विषयाला विषय अजून एक देऊया बघा आता विकास आहे ना तर ती मोरी कशी असते ती आपण सांगूया त्याच्या चालीवर जाऊया दहा दहा बाय दहा बाय दहा चक दहा बाय दहा चखोलीत जिकड तिकड ही चरित दहा बाय दहा चखोलीत जिकड तिकड ही चरित मोरी हे मोरणी बाई तुला ना काय बोलता पडता बाजूला सारी जातो मोडताय लाग चालू केली की मगाची एक फरमाईश होती शिवरायांची ती घेतो शिवबाची सेना करू नका रचना अहो शिवबाची सेना करू नका रचना लढाया जेवा निघायची सह्याद्रीच्या कड्या कपारी दरकळी देवा फुटायची सह्याद्रीच्या कड्या कपारी दरकळी देवा फुटायची सकारामचा विषय गायला सकाराम माझ्या बाबांचं नाव आहे वामन यांच्या आहे कसा बागा त्यांच्या भागाला पूर्ण करतोय म्हणून सांगतो ज्या वाटेने तुम्ही जाल त्या वाटेने जातो चाल त्यांची होती ती चाल देतोय त्यांनी सांगितलं हा भाग पूर्ण करा तो भाग पूर्ण करतोय त्यांच्या गणात सकाराम होता ह्या गणात वामन आहे कसा तो बघा सीताबाईने एक चूक केली आणि ती दोन मुलं लव त्यांचा भाग तरी विचार ना पूर्ण करतोय बघा तुझ्या चुकी मुला तुझ्या डोळी धुळा कशी उघडी पडली पोर कशी उघडी पडली पोर गुटक्या वामनाचा अवतार

सुरुवात सुन पान सुपारी सुमारी घेऊन घेऊन आलो खरा पदन पूसते कारभारी चौरंगाचा खुरा लपोदरा हे नको मी हातात हात देऊन सात घेत नाही गावाचा ध्यास

i'm